मालकाने लक्षात घ्या, कुठल्याही लॉट ड्रायव्हरसाठी किंवा छकड्यासाठी सुट्टी मेकरसाठी थांबवलं जाणार नाही.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो YouTube channel Ganesh Tambe vlogs मध्ये. आता आपण पेडगाव मैदानात आहे आणि आदत बैल मैदान आहे आज बावीस तारखेला आणि या ठिकाणी बकासुर उपस्थित झालेला आहे.
त्यामुळे ड्रायव्हरची व्यवस्था आपली आपण करायची.
काल बकासूरने एक नंबर करून आज सुद्धा बकासुर आता पळाय खाली जाणार आहे.
बालाजी ड्रायव्हर नेवरे का? बाला ड्रायव्हर नेवरेकर आपण या ठिकाणी नवनाथ कानगुडे यांची गाडी आणायला जायचं.
त्यामुळे बकासुर प्रेमींना विनंती, तुम्हाला जर बकासुर बघायचा असेल पळताना आदतमध्ये तर P three live या युट्यूब चॅनलवरती बकासुर बघावा.
गाडी क्रमांक सव्वीस मध्ये गाडी लागली आहे.
आता बकासुर थोड्याच वेळात पळाय खाली जाणार आहे.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल तास क्रमांक दोन मधून पळणारी गाडी कुमार राजनंदिनी रणजित फडतरे गुणवरे पावती क्रमांक तीनशे तेरा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
काल सुद्धा बकासूरने एक नंबर केलाय आणि आज सुद्धा बकासुर पेडगाव हिंद केसरी मैदानावरती उपस्थित आहेत. कोणाबर आहे ते थोड्याच वेळात आपणाला समजणार आहे. तरी पण आपण लवकरात लवकर जर आला नसाल तर या मैदानात आणि मैदानात यायला जमत नसेल तर ऑनलाईन आनंद घेऊ शकता.
नवीन चेहरे पाहायला मिळता येतात, चेहरे नवीन, नावं नवीन, कारण आदत मध्ये ती या ठिकाणी नवीन चेहरे आले की बैलगाडी मालक
या ठिकाणी बघा पाठीमाग गर्दी आहे आता बकासूर पशी.
चांगल्या किमतीनं या ठिकाणी आदत खरेदी करतात. त्यामुळे ते तेच नाव परत परत येत नाही, त्यामुळे नाव घेताना पण अडचण असते. पण लक्षात घ्या, आदतचा खेळ कसा आहे, ज्यामध्ये नवीन चेहरे प्रत्येक गटाला मिळणार, नवीन नावं ऐकायची तयारी आदत बैल मध्ये ठेवायला लागते सगळ्यांना.
रणजित भाऊने आत्ताच सांगितलंय. इकडे तात्या आहेत, सर आहेत. तात्या नमस्कार.
सोडा गाड्या.
सर, हो सर
हा,
नमस्कार.
नमस्ते. कसं चाललंय आजचं मैदान? काय लाईव्ह चाललोय.
सर बकासुर आहे आम्हाला कळलं.
बकासुर असला तर असणार की रणजित भाऊवर आहेत म्हणल्यावर.
हा, रणजित भाऊ आहेत म्हणलं बकासुर नक्कीच आहे.
या ठिकाणी रणजित फडतरे गुणवरे यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी पळाली, त्याबद्दल.
चला धन्यवाद मित्र. बोलायचं काय?